नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी savita labade. तर आज आपल्याला कॉफी म्हटलं तर तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल. तर ही धन्याची कॉफी जे ड्रायव्हर काम करतात त्यांच्यासाठी ही आवर्जून केली पाहिजे आणि पिले पाहिजे. जे ड्रायव्हिंग करतात त्यांच्यासाठी आहे, उन्हात काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आपल्याला ज्यावेळेस आपण उन्हाळी लागते त्यावेळेस आपण धन्याचं पाणी एखाद्या मडक्यामध्ये धने भिजायला घालून धन्याचं पाणी पितो. तसंच ही कॉफी पिले तर कधी. तर इथे मी एक कप कॉफी बनवणार आहे. त्यासाठी मी एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं घेतलेला आहे आणि दालचिनी घेतलेली आहे आणि 3 विलायची घेतलेल्या आहे. तर आता मी हे धने प्रथम भाजून घेणार आहे. चांगले असे खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, छान असे भाजून झालेले. हे बघा, भाजून घेतलेले आहेत. आता ती दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे दूध जास्त गरम आहे, उकळतं आहे, झटपट आपली कॉफी तयार होईल. तर त्यासाठी मी इथे एक कप घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडी घेऊ शकता, पण आपल्याला इथे एकच कप करायचे आहे म्हणून मी एकच चमचा साखर घेतलेली आहे. आणि शक्यतो कमी गोडच कॉफी घ्यायची असते, कारण आपण उन्हाळा लागू नये म्हणूनच आपण हे धन्याचं पाय. आता हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. छान अशी उकळी घ्यायची मंद गॅसवर. धन्याचा सुगंध त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. आणि खूप अशी आयुर्वेदिक आहे ही कॉफी. ही जर कॉफी घेतली तर तुम्ही ती कॉफी घेणारच नाही. आणि शक्यतो जे ड्रायव्हिंग काम करतं, उन्हात काम करतं त्यांनी ही नक्कीच आवर्जून घेतली पाहिजे. एकदम अशी आयुर्वेदिक आहे. चांगली उकळी घ्यायची. बघा, छान उकळी आलेली आहे आणि एकदम छान सुगंधसुद्धा सुटलेला आहे. अगदी ती कॉफी विसरून जाल आणि ही कॉफी नक्की प्याल तुम्ही, एकदा करून बघा. आता ही आपण गाळून घेणार आहे. वाव, मस्त एकदम छान झालेली आहे. बघा, आपली धन्याची कॉफी तयार झालेली आहे.
तुम्ही सुद्धा अशी करून बघा, पिऊन बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मस्त खा, स्वस्त राहा, मस्त कॉफी पीत चला. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करत चला, घंटी दाबायला विसरू नका, मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. एकदम छान झालेली आहे ही कॉफी.